मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. जय आदि जय आदि.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.